रणभेरी नाद बिजली के भांति गूंजे है गर्जना. देखो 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 अंगार है सुल्तान, देखो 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 ललकार है सुल्तान, देखो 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 अंगार है सुल्तान, देखो देखो देखो.
आज या ठिकाणी भुसावळ येथे ऑल इंडिया संविधान आर्मी व विविध दहा संघटनांच्या वतीने नगरसेविका सौ पुष्पा जगन सोनवणे भुसावळ माजी पंचायत समिती सदस्य वरणगाव यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी भुसावळला ही पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. आणि आजच्या या पत्रकार परिषदेला सर्व विविध दहा संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, आजच्या या पत्रकार परिषदेमागचा उद्देश असा आहे की भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही सर्व या ठिकाणी एक साप्ताहिक अभियान या ठिकाणी राबविणार आहोत आणि या साप्ताहिक अभियानाला आम्ही दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस असं सात दिवस हे अभियान संपूर्ण भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये शहरी व ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी आम्ही राबविणार आहोत. या अभियानाच्या माध्यमातून या ठिकाणी करोडपती आमदार हटाव आणि रस्त्यावरचा रोडपती आमदार बनाव या अंतर्गत शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, सर्वसामान्य जनता यांचे आशीर्वाद घेण्यासाठी हे अभियान या ठिकाणी आम्ही राबविणार आहोत. आणि या अभियानाच्या माध्यमातून ओडपसम नावाचा जो सर्व जाती धर्मीय जो फॉर्म्युला आहे सोशल इंजिनिअरिंगचा, तो देखील या ठिकाणी आम्ही संपूर्ण महिनाभर जे आहे म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये हा अभियान आम्ही सुरू करणार आहोत, साप्ताहिक अभियान. आणि या माध्यमातून जनतेला आम्ही वोट भी दो और नोट भी दो अशा पद्धतीने या ठिकाणी मी आव्हान जनतेला या ठिकाणी करणार आहोत. आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही भुसावळमध्ये तीन जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन या ठिकाणी करणार आहोत. पहिल्या क्रमांकाचं जनसंपर्क कार्यालय, त्याचं नाव आहे छत्रपती भीमालय जनसंपर्क कार्यालय, रेल्वे स्टेशन बस स्टँड जवळ. आणि दुसरं जनसंपर्क कार्यालय जे आहे ते आम्ही संविधान भवन, जॉली पेट्रोल पंप, जळगाव रोड या ठिकाणी दुसरं कार्यालय सुरू करणार आहोत. आणि तिसरं कार्यालय गजानन माऊली साईबाबा यांच्या पवित्र मंदिराजवळ या ठिकाणी शेतकरी कामगार ग्रामीण कार्यालय अशा पद्धतीने शहरी आणि ग्रामीण तीन कार्यालयाचे उद्घाटन देखील पुढच्या महिन्यामध्ये तेवीस जुलैला आम्ही करणार आहोत. आणि संपूर्ण भुसावळ विधानसभा मतदारसंघाचा या ठिकाणी परिवर्तन निर्धार कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी आम्ही घेणार आहोत. कारण की या भुसावळ तालुक्यामध्ये जनतेने निर्धार केला आहे की संविधानवादी, ओढपसमवादी, रस्त्यावरचा कार्यकर्ता जगन सोनवणे, कामगार नेता, याला या ठिकाणी आमदार करायचा आहे असा निर्धार जनतेचा असल्यामुळे हे परिवर्तन या ठिकाणी होणार आहे. कोण म्हणतं की करोडपती आमदार पडणार नाही? कोण म्हणतं करोडपती आमदार पडणार नाही? करोडपती आमदार संजय सावकारे हे काही या ठिकाणी राहुल गांधी नाही आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये राहुल गांधी पडले. राहुल गांधीपेक्षा आमदार संजय सावकारे मोठे आहेत का? आता स्मृती इराणी केंद्रीय मंत्री पडली. केंद्रीय मंत्री स्मृती इराणीपेक्षा आमदार संजय सावकारे मोठे आहेत का? नवनीत राणा, नवनीत राणाला देखील एका वानखेडे नावाच्या व्यक्तीने अमरावतीमध्ये धूर चालली, त्यांना पाडलं. पंकजा मुंडे, मुंडे साहेब जे आहेत सर्वात मोठे बहुजनांचे नेते, त्यांची कन्या पंकजा मुंडेंना पाडलं. त्यानंतर या ठिकाणी जे आहे आमचे ॲडव्होकेट उज्ज्वलजी निकम साहेब, देशातले जगातले कायदे पंडित, त्यांचा पराभव वर्षाताई गायकवाड एका छोट्याशा महिला कार्यकर्त्याने या ठिकाणी केला. मोठमोठे मंत्री
दानवे.
रावसाहेब दानवे हे देखील या ठिकाणी पडलेले आहेत मंत्री महोदय. अशा पद्धतीने मोठमोठे केंद्रीय मंत्री, मोठमोठे नेते या ठिकाणी पडले, तर आमदार संजय सावकारे या ठिकाणी का पडणार नाही? म्हणून या निवडणुकीमध्ये हा चमत्कार होणार आणि या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव, जनता मोठी आहे आणि जनता मोठी असल्यामुळे जनता ही क्रांती करेल, हे परिवर्तन करेल आणि या ठिकाणी आमदार संजय सावकारेचा देखील पराभव या ठिकाणी भुसावळ विधानसभा मतदारसंघातील जनता शंभर टक्के करणार आहे. या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या आम्ही श्रीरामदादा पाटील यांचा प्रचार केला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, काँग्रेसचा, शिवसेना आघाडीचा प्रचार केला. आमच्या पक्षाची बीजेपी सोबत युती असताना तत्ववादी, सिद्धांतवादी, संविधानवादी भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सोबत होतो आणि प्रचार केला. म्हणून महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी विधानसभेची जागा जर का कामगार नेते जगन सोनवणे यांना दिली नाही तर जळगाव जिल्ह्यामध्ये, खानदेशमध्ये आणि महाराष्ट्रात मी या ठिकाणी महाविकास आघाडीचा प्रचार करणार नाही. ज्या पद्धतीने सांगितलं होतं की बीजेपी सोबत आमची युती असताना देखील बीजेपीच्या स्टेजवर जाणार नाही, त्याचं पालन केलं. जर जळगाव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना यांचे जर आमदार निवडून आणायचं असेल तर आमदार जगन सोनवणेला आमदार करावं लागेल, अन्यथा तुमचा आमदार निवडून येऊ शकत नाही. शरद पवार साहेबांच्या सभेमध्ये गेलो, त्यांना जाहीर पाठिंबा दिला. उद्धव साहेब ठाकरेंच्या सभेमध्ये गेलो, त्यांना पाठिंबा दिला. त्यानंतर जितेंद्रजी आव्हाड, मी, जयंतराव पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी संजयजी राऊत यांच्यासोबत जे आहे ते सभा गाजवल्या. त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये जे आहे यांनी आम्हाला या ठिकाणी तिकीट द्यावं. पंचवीस वर्षापासून मी माजी आमदार संतोषजी चौधरी यांच्यासोबत होतो. गेल्या पाच वर्षापासून त्यांच्यासोबत माझा संपर्क नाही आहे आणि पाच वर्षापासून संपर्क नसताना फक्त श्रीरामदादा पाटील यांच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी त्या सभेमध्ये आदरणीय शरद पवार साहेबांच्या गेलो आणि आमची देखील या ठिकाणी अपेक्षा आहे माजी आमदार श्री संतोष चौधरी यांच्याकडून की त्यांनी भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये मी त्यांना पंचवीस वर्ष साथ दिलेली आहे. दोन हजार अकराचा देखील त्यांना अनुभव आहे, त्यावेळेस मी त्यांना साथ दिलेली आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी पुन्हा डॉक्टर मानवतकर सारखा व्यक्ती माझ्या विरुद्ध उभा करू नये. दोन हजार चौदाला मला आमदारकीचं तिकीट मिळालं, दोन हजार एकोणवीसला मला आमदारकीचं तिकीट मिळालं. माझी पत्नी माजी पंचायत समिती सदस्य नगरसेविका यांना काँग्रेसतर्फे दोन हजार चौदाला मिळालं, दोन हजार एकोणवीसला मला मिळालं राष्ट्रवादीतर्फे. तरी देखील त्या ठिकाणी जे आहे दोघी वेळेस आमचे मित्र श्री संतोषजी चौधरी यांनी माझा प्रचार केलेला नाहीये. मी हे सगळं विसरलेलो आहे, परंतु भविष्यात त्यांच्याकडून मला अपेक्षा विनंती आहे की त्यांनी माझा या ठिकाणी प्रचार करावा आणि मला या ठिकाणी साथ द्यावी, हे या ठिकाणी मी जाहीर करतो. आणि अन्यथा भुसावळ नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी या ठिकाणी माझे मित्र श्री संतोषजी चौधरी यांचा देखील प्रचार करणार नाही. भविष्याचं जर गणित या ठिकाणी जर तुम्हाला मांडायचं असेल आणि आमदार संजय सावकारे जर तुमचा दुश्मन असेल तर तुम्हाला पंचवीस वर्षाचा ज्याच्यासोबत मैत्री होती त्याच्यासोबत तुम्हाला या ठिकाणी साथ द्यावी लागेल, हे या ठिकाणी नम्रपणे मी आव्हान करू इच्छितो. त्या व्यतिरिक्त आम्ही जे आहे दादरला एकतीस जुलैला संविधान आर्मीच्या वतीने आक्रोश तिरंगा नामांतर रेल रोको आंदोलन आम्ही दादर येथे करणार आहोत, हे देखील या ठिकाणी जाहीर करतो. आणि जळगावला जे बेरार कंपनी आहे, बेरा फायनान्स कंपनी, याचं लायसन्स रद्द करावं आरबीआयने, त्याचबरोबर केंद्र सरकारने याची चौकशी करावी. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी शेतमजूर जे आहेत, जे टू व्हीलर धारक आहेत, हे जो आमचा भुसावळ तालुक्यातला जो बंजारा समाज आहे तिथला जो मनोहर पवार नावाचा कार्यकर्ता आहे त्याची देखील टू व्हीलर त्या ठिकाणी त्या बेरार फायनान्स कंपनी जळगावने या ठिकाणी बेकायदेशीररित्या आरबीआयचे सगळे नियम पायदळी तोडून, त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सर्व नियम तोडून या ठिकाणी त्यांनी जे आहे पाय उल्लंघन करून, सुप्रीम कोर्टाच्या नियमांचं उल्लंघन करून त्या ठिकाणी त्याची टू व्हीलर परस्पर विकून टाकलेली आहे. ते टू व्हीलर त्याला देण्यात यावे म्हणून ताला टोको आंदोलन सव्वीस जुलैला आम्ही जळगावला या ठिकाणी करणार आहोत. तर अशा पद्धतीने जे आहे कोणाचे काही प्रश्न असतील तर आपण या ठिकाणी विचारू शकतात. आम्ही या भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये चमचा राज हटाव, जनता राज लाव आणि अबकी बार संविधान सरकार हे नारा आम्ही या ठिकाणी देणार आहोत.
आमदारांकडे तुमच्याबद्दल प्रतिक्रिया घेण्यास गेल्या असतात, ते प्रतिक्रिया देत नाही, याच्या मागचं कारण काय असेल?
आमदार साहेब जे आहेत ना, आमदार साहेब या ठिकाणी कोणता वाद वाढू नये,
ना माजी ना आजी कुणीच आमदार देत नाही.
कारण त्यांना माहिती आहे सर्वात मोठी शक्ती जी आहे, तिसरी शक्ती तर नाही म्हणता येईल, या दोघी शक्तींना पाडणारी सर्वात मोठी शक्ती जगन सोनवणे शक्ती आहे. त्याच्यामुळे ते घाबरतात दोघंही, म्हणून प्रतिक्रिया देत नाही. त्यांनी प्रतिक्रिया दिल्या पाहिजे. ती मतांची संख्या इतकी मोठी आहे, बिन पैशाने कोणाला चहा न पाजता पंचवीस पंचवीस हजार मतं जर मी घेतो तर या पंचवीस हजार मतांवरतीच त्यांचा एक आमदार निवडून येतो, या पंचवीस हजार मतांवरती त्यांचा नगराध्यक्ष होणार आहे. त्याच्यामुळे त्यांना भीती वाटते, जर मी इकडे या आमदारासोबत गेलो, आजी आमदारासोबत, तर माझी आमदार पडतो, माझी आमदारासोबत प-, गेलो तर आजी आमदार पडतो. हे सगळे जे आहे हे मतांची ताकद शक्ती जगन सोनवणेच्या पाठीशी आहे, म्हणून ते प्रतिक्रिया द्यायला घाबरतात.
समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.